परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण एक गोष्ट बघतो आहोत की वातावरणामध्ये बदल होतोय. दक्षिण अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरामध्ये नव्याने बाष्प तयार होतोय. त्याचबरोबर बंगालच्या उपसागराच्या पूर्व किनारपट्टी भागात अनेक राज्यांमध्ये म्हणजे दक्षिण भारताच्या कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश, केरळ, तामिळनाडू, ओरिसा, छत्तीसगड या राज्यांमध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यातही त्याचा परिणाम होतोय. पूर्व मध्य प्रदेश आणि छत्तीसगडमध्ये असलेल्या हलक्या पावसाळी वातावरणामुळे मान्सूनचा परतीचा प्रवास रखडला आहे. मात्र पुढील दोन ते तीन दिवसामध्ये चौदा तारखेपर्यंतच मान्सूनचा महाराष्ट्रातून आणि भारतातून संपूर्ण निरोप होईल असा आपला अंदाज आहे. मान्सूनच्या परतीच्या प्रवासाचा मॅप जर आपण बघितला तर आज अकरा तारखेला काल ज्या ठिकाणी मान्सूनने परतीचा प्रवास करत सीमारेषा गाठली होती त्या ठिकाणी आजही आहे. महाराष्ट्रातून देखील मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. मात्र आज त्यात फारशी प्रगती जरी झाली नसली तरी पुढील दोन तीन दिवसामध्ये त्यात खूप प्रगती होण्याची शक्यता आहे. आपण जर बघितलं तर एक्सटेंडेड रेंज मॉडेल फोरकास्टचा दर गुरुवारी अंदाज येत असतो, परंतु गेल्या दोन गुरुवारी कोणत्याही प्रकारचा अंदाज मॉडेलने दिलेला नाही आहे आणि याचा अर्थ मान्सूनचा शेवट हा साधारण पंधरा सोळा तारखेपर्यंत होतो आणि आपल्याला तेवीस ऑक्टोबरपर्यंत अंदाज दिलेला आहे. यामध्ये आपण जर बारकाईने बघितलं तर नऊ तारखेपासून सोळा तारखेपर्यंत देखील महाराष्ट्रात पावसाचा अंदाज व्यक्त केलेला होता आणि सध्या आपण बघतो की आपण या रेंजमध्येच वावरतो आहोत. पुढे सोळा ते तेवीस देखील महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण या भागात पावसाचा अंदाज व्यक्त केलेला आहे. त्यामुळे जवळपास तेवीस तारखेपर्यंतचा अंदाज उपलब्ध आहे. आपण मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण जर बघितलं तर थोडं सिंधुदुर्गमध्ये आणि गडचिरोली, गोंदियाच्या आजूबाजूने पूर्व भागामध्ये थोडं वातावरण आहे, कारण हे वातावरण ओरिसा, छत्तीसगड, तेलंगणा आणि महाराष्ट्र अशा बाउंड्रीवर आहे. याच भागातील पावसामुळे मान्सून परतीचा प्रवास करू शकलेला नाही. आपण बघतो की बारा तारखेला महाराष्ट्रामध्ये म्हणजे उद्या कोणत्याही प्रकारे पावसाचा अंदाज नाही. तेरा तारखेला देखील विशेष पाऊस नाही. चौदालाही कोणत्याही प्रकारचं वातावरण नाही. पंधरालाही तसं विशेष वातावरण नाही. सोळा तारखेला मात्र महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून पावसास अनुकूल वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे हे वातावरण तयार होण्याच्या अगोदर महाराष्ट्रातील आणि भारतातील मान्सूनचा परतीचा प्रवास झालेला असेल.
आणि सोळा तारखेपासून पुढे महाराष्ट्रात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. त्याचा सविस्तर अंदाज आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. न्यूमरिकल मॉडेल प्रिडिक्शनच्या E C M W model अंदाजानुसार जर आपण एक धावता अंदाज दूरवरचा घेतला तर आपण बघतो की कशा पद्धतीने वातावरण बनतंय. सर्वाधिक वातावरणाचा प्रभाव हा दक्षिण अरबी समुद्रामध्ये आहे. जवळपास श्रीलंकेपासून लक्षद्वीपपर्यंत एक प्रभावी वातावरण तयार होतंय. त्यामुळे ह्या वातावरणात महाराष्ट्रामध्ये केवळ ढगाळ वातावरण आणि थोडं हलकं दक्षिणेकडून पावसाचं वातावरण आहे. म्हणजे सोळा सतरा तारखेपर्यंत केवळ या भागात अधिक पावसाचा अंदाज आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार महाराष्ट्रात पावसाचा अंदाज उद्या नाही. महाराष्ट्रात तेरा तारखेलाही पावसाचा अंदाज नाही. चौदा तारखेलाही महाराष्ट्रात पावसाचा अंदाज नाही. मात्र महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाज बदलतोय पंधरा तारखेनंतर. विदर्भ पूर्व भाग आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्रामध्ये वातावरणाचा बदल होतोय, त्यामुळे आपल्याला इथून पुढचा अंदाज अतिशय महत्त्वाचा राहणार आहे. दरम्यानच्या काळात आपण शेतीची कामं उरकवली पाहिजेत. जरी पंधरा सोळा सतरा पावसाचं प्रमाण कमी असलं तरी काढून ठेवलेला माल भिजण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपल्याला त्याची झाकण्याची व्यवस्था करावी लागेल. सोळा तारखेला पावसास अनुकूल परिस्थिती पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणात सोळा तारखेला असणार आहे. चोवीस तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून पावसाला सुरुवात होणं अपेक्षित आहे. तर महाराष्ट्रात पंचवीस तारखेला अनेक भागात मुसळधार पावसाची मेघगर्जनेसह शक्यता आहे. वादळी स्वरूपाचा पाऊस असेल. पंधरा तारखेपर्यंत आपण जर बघितलं तर पावसाचा अंदाज हा गडचिरोली आणि गोंदियामध्ये थोडाफार आहे. तर सोलापूर, सांगली, कोल्हापूर या भागात थोडं पावसाळी वातावरण आहे. अन्यथा पंधरा तारखेपर्यंत फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात नाही. सोळा ते वीस देखील विशेष पाऊस महाराष्ट्रात होणार नाही, त्यामुळे शेतकऱ्यांनी या दरम्यानच्या अंदाजामध्ये फारसं घाबरण्याची परिस्थिती नाही आहे. केवळ सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा थोडाफार भागात लातूर, धाराशिव आणि सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाचा अंदाज आहे. उर्वरित महाराष्ट्रात केवळ ढगाळ परिस्थिती असण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रासाठी एकवीस तारखेपासून तर पंचवीस तारखेपर्यंतचा अंदाज महत्त्वाचा आहे, त्यामुळे दररोजचे व्हिडिओ बघत चला.
बारा तारखेला केवळ गडचिरोली जिल्ह्यात पूर्वेला आणि गोंदियाच्या पूर्वेला थोडं पावसाचा अंदाज आहे. तेरा तारखेला गडचिरोलीच्या दक्षिणी भागात पावसाचा अंदाज आहे. चौदा तारखेला गडचिरोली किंवा पूर्व विदर्भात पावसाचा अंदाज वाढला. महाराष्ट्रात पंधरा तारखेलाच पावसाचा अंदाज सुरू होतोय. पूर्व विदर्भ इतरत्र ढगाळ परिस्थिती. अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात पाव नव्याने पावसाचा अंदाज व्यक्त केला जातोय. सोळा तारखेला संपूर्ण घाटमाथ्यावर अगदी नाशिक पश्चिमपासून तर कोल्हापूर सिंधुदुर्गपर्यंत पावसाचा अंदाज तयार होतोय. सतरा तारखेलाही पालघरमध्ये पावसाचा अंदाज आहे. भात कापणीचा वेळ आहे, द्राक्ष छाटणीचा वेळ आहे, सोयाबीन काढण्याचा वेळ आहे, मका काढण्याचा वेळ आहे. प्रत्येक शेतकऱ्याच्या त्याच्या त्याच्या क्षेत्रातली कामं आहेत. कोणाची डाळिंब बाग आहे, कोणाची पेरू बाग आहे, कोणाची संत्रा बाग आहे. त्यामुळे प्रत्येक क्षेत्रातल्या वेगवेगळ्या व्यावसायिकांची शेती व्यवसायातील कामं बाकी आहेत. अशा सर्व शेतकऱ्यांसाठी हा अंदाज महत्त्वाचा असतो. त्यामुळे पुढील रब्बी पिकांची तयारी देखील शेतकऱ्यांना करायची आहे, पेरणी करायची आहे. त्यासाठी मला असं वाटतं की हे पावसाचं वातावरण जाऊ द्या, नंतर आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीने काम करता येईल. शेवटच्या टोकाचा अंदाज सांगून ठेवतो. पंचवीस तारखेला महाराष्ट्रात मोठे पाऊस होणार आहेत, त्यामुळे हा अंदाज अद्याप कायम आहे. शेतकरी बांधवांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, शेवटी आता पाऊस उघडलेला आहे, परंतु ही उघडीप तात्पुरती आहे असं म्हटलं तरी चालेल. मान्सून जातोय, परंतु यावर्षी पहिल्यांदाच.